कल्याणमधील गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदा रौप्य महोत्सवी. इंडियन मेडिकल असोसिएशन करणार यंदाचे आयोजन. कल्याणात गुढीपाडव्यानिमित्त काढण्यात येणाऱ्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदा रौप्य महोत्सवी पंचवीसवे वर्ष असून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणकडे आयोजनपद देण्यात आले आहे. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा या ब्रीदवाक्याखाली ही स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. या स्वागत यात्रेत पंचवीस हजार नागरिक सहभागी होतील असा विश्वास आयोजक इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर प्रशांत पाटील यांनी आज व्यक्त केला आहे.
प्रथमच महाराष्ट्रात कल्याणमध्ये गुढीपाडवा चार दिवसाचा उत्सव आहे. हे उत्सवाची सुरुवात सहा एप्रिलपासून सुरू होणार आहे. सहा एप्रिलला प्रभू रामाची जी महाआरती आहे आपण कल्याणमध्ये तीन ठिकाणी ठेवली आहे. सात तारखेला आपण गुढीपाडवा स्वच्छता अभियान करतो आहे. ह्याच्यात आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं सहकार्य घेणार आहोत आणि याच्यात आम्ही लोकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही जिथे राहता तिथला ॲटलिस्ट दोनशे मीटर परिसर तुम्ही स्वच्छ करा. या निमित्ताने आपलं शहर स्वच्छ होऊ शकतो आणि हिंदू नववर्षाच्या निमित्ताने शहरातलं स्व स्वच्छता अभियान अजून जोरात आपण करू. आठ तारखेला सोमवारी आपण संध्याकाळी कल्याणचे जे कलाकार आहेत, जे आज राष्ट्रीय स्तरावरती खूप नाव कमवलेलं आहे, असे नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, आशिष पाटील, मराठी ॲक्ट्रेस आदिती सारंगधर यांना घेऊन आपण जल्लोष सप्तसुरांचा हा कार्यक्रम कल्याणकरांसाठी करणार आहोत. हा कार्यक्रम फडके मैदानला संध्याकाळी सहा ते साडेआठपर्यंत असणार आहे. हा कार्यक्रम सर्वांना फ्री असणार आहे. तर आम्ही सर्वांना आवाहन करू की त्या कार्यक्रमाला हजेरी लावा. नऊ तारखेला जो गुढीपाडवा आहे आपला आणि या दिवशी कल्याणला जोडण्यासाठी आणि कल्याणकरांना एकत्र आणण्यासाठी, हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी आपण तीन स्वागत यात्रा आयोजन केलेलं आहे. या स्वागत यात्रेचा जी सुरुवात आहे ते मुरबाड रोडला वैष्णवी मॅटर्निटी हॉस्पिटलच्या इथून होणार आहे आणि ती पारंपरिक पद्धतीने सजानंद चौक, शिवाजी चौक, तिलक चौक आणि मग पार पारनाका आणि फडके मैदानला तिचा समारोप. त्याच सात वाजता साई चौक खडकपाडा, विशाल भोईर चौक आदरवाडी इथून सात वाजता स्वागत यात्रा सुरू होतील आणि ह्या दोन्ही यात्रा फडके मैदानला एकत्र येतील. आणि तिथे आपण पंचवीस वर्ष म्हणजे आपलं रौप्य महोत्सव असल्याकारणाने तिथे पंचवीस फुटी आपण गुढी उभारणार आहोत आणि त्या महागुढीचं पूजन होणार आहे आणि कार्यक्रमाचा स समारोप आपण लाडूच्या प्रसादाने करणार आहोत. तर पाच हजार लाडू आपण तयार केलेले आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.